मित्रांनो, tharal tar mg या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे Jui Gadkari. Jui Gadkari हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे, परंतु नुकताच जुईचे लग्न झालेले आहे व तिने पतीपासून घटस्फोट घेतलेले आहेत यांसारख्या चर्चा सोशल मीडियावरती रंगलेल्या आहेत. तर या संदर्भातच जुईने एक खुलासा केलेला आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच एका मुलाखतीमध्ये जुईने तिच्या लग्नाविषयी भाष्य केलेलं आहे. तिने म्हटलेलं आहे, गुगलवरती माझ्याविषयी खूपच बातम्या पसरत आहेत की माझं लग्न झालंय, मी माझ्या पतीपासून घटस्फोट घेतलेला आहे, इतकंच नाही तर मला 2 मुलं सुद्धा आहेत. अशा अनेक बातम्या मी पाहत असते. तसेच अनेक ठिकाणी मला तुझं लग्न झालंय तरी तू मंगळसूत्र का नाही घालत असं विचारतात, परंतु माझं खऱ्या आयुष्यामध्ये लग्न नाही झालेलं आहे. अनेक ठिकाणी प्रमोशनची शूट येतात तेव्हा माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असतो व तसेच फोटो मी सोशल मीडियावरती अपलोड करते आणि याचबरोबर मी पूर्ण वेळ सेटवरती असते, त्यामुळे त्या लुकसाठी माझ्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र नेहमीच असतो. त्यामुळे अनेकांना वाटतं की माझं लग्न झालेलं आहे, परंतु असं नाहीये, माझं लग्न झालेलं नाहीये. पण माझं लग्न जेव्हाही होईल तेव्हा मी नक्कीच खरोखरचं मंगळसूत्र घालून सर्व ठिकाणी मिरवेल. एकंदरीतच अभिनेत्री जुई गडकरीचं लग्न झालेलं आहे व तिने पतीपासून घटस्फोट घेतलेला आहे. या अफवांवरती जुईने तिचा सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Jui Gadkari आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.